खून करायचे, पुन्हा माणसं मिटवायचे, मिटवामिटवी करायचे. मी म्हणला ना, फिर्यादी हेच, गुन्हा दाखल करणारे हेच, पुन्हा समोरच्याला बोलवून घेऊन तोडपाणी करणारे हेच.
धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे भाऊ बहीण एकत्र आल्यानंच महायुती आणि विरोधी आमदारांनी धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी त्याची सुपारी घेतली आणि सामाजिक कार्यकर्त्या कामाला लावल्याचा आरोप राष्ट्रवादीचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केलाय. या हत्याकांडातील आरोपीला फाशी झाली पाहिजे ही भूमिका धनंजय मुंडे यांची आहे, पण या प्रकरणात त्यांचं राजकारण संपवण्यासाठी पद्धतशीरपणे आरोप करण्यात येत असल्याचं मिटकरी म्हणाले. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या प्रकरणातील प्रमुख आरोपी हे बीड राष्ट्रवादी पक्षाशी संबंधित आहेत. तसंच धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड हा त्या संबंधित खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. यावरून आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांविरुद्ध रान उठवलंय. यावरून आरोप प्रत्यारोप होत असताना अमोल मिटकरी यांनी धनंजय मुंडे यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. सुरेश धस यांना मंत्रिपद हवं होतं, पण त्यांना मंत्रिपद न मिळता ते मुंडे बहीण भावाला मिळाल्यानं त्यांच्या पोटात दुखतंय. त्यामुळेच त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात टीका करण्याचं काम सुरू केल्याचा आरोप अमोल मिटकरी यांनी केलाय. बीड प्रकरणात अजित पवार आणि धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातंय. हे काम भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून केलं जातंय. यामागे संजय राऊत असल्याचा आरोपही मिटकरी यांनी केलाय. आता यावर सुरेश धस यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.